नमस्कार मैत्रिणींनो, न माझ्या पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. बघा, माझं हळदी लेपन झालं आहे, उंबरठा पूजन झालं आहे. उंबरठ्यावर मी छानपैकी एक असं छोटं गंगाळ ठेवलं आहे, त्यात मस्तपैकी फुलं वगैरे ठेवली आहे. दोन्ही बाजूला दिवे लावून घेतले. आता देवी आईचा शृंगार करायला घेऊया आपण. देवी आईला मस्त पर्पल कलरचं वस्त्र घातलं आहे, त्यात दागिने वगैरे परिधान करूया. असा फायनल लुक आहे देवी आईचा. दिवे वगैरे लावून झाले, धूप वगैरे. मार्गशीर्ष महि महिन्यातील शेवटचा गुरुवार असल्यामुळे आज उद्यापनाची पण तयारी आहे. बघू शकता, मी साईडला ठेवले उद्यापनाचे वाण वगैरे. आता आपलं पूजेची तयारी माझी सगळी झाली आहे. आता मी कथा वाचून घेणार आहे आणि कथा वाचल्यानंतर मग सुवासिनींना हळद कुंकू वगैरे, पोथी वगैरे, वाण वगैरे देऊन त्यांना त्यांची ओटी भरणार आहे. आता मी हे दिवे प्रज्वलित करून घेते सर्व. हे जे लायटर बघताय ना तुम्ही, हे लायटर मी मीशोवरून परचेस केले. जर तुम्हाला कोणाला हवं असेल तर मला सांगा, मी याचे डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देईल. खूप छान आहे लायटर, अजिबात माचीसची पण सुद्धा गरज पडत नाही. आता दिवे लावून झाले. आता मी देवी आईला हळद कुंकू वाहून घेते, देवी आईची पूजा करून घेते आणि कथेला सुरुवात करते. आणि कथा वाचून झाल्यानंतर मी देवी आईचे नम महालष्ट लक्ष्मी नमनाष्टक म्हटले आहे, ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. अशी आपली आजची छान आणि सुंदर पूजा झाली आहे. खूप छान रूप दिसते देवी आईचं, एकदम असं बोलकं रूप वाटतंय. आणि आता मी महालक्ष्मी नमनाष्टक पठ वाचते ते.
अनुस्पृष्ट छंद. नमस्कार महामाये जगन्माते परात्परे, शंखचक्र गदाहस्ते लक्ष्मी माते नमस्तुते. आदि नाही अंत नाही आद्यशक्ती खरोखरी, विश्वाधारे विष्णुकांते लक्ष्मी माता नमस्तुते. सर्वव्यापी सर्वसाक्षी शुद्ध सत्व स्वरूपिणी, सर्वज्ञ सिंधु संभूते लक्ष्मी माते नमस्तुते. कमले कमलनेत्रे कोमले कमलासने, मंगले मुग्धिते मुग्धे लक्ष्मी माते नमस्तुते. शुभ्रवस्त्रधारिणी हे गरुडध्वज भामिनी, दिव्यालंकार भूषिते लक्ष्मी माते नमस्तुते. सर्व दुःख हरे देवी भुजंग शयनागने, भगवती भाग्यदात्री लक्ष्मी माते नमस्तुते. सिद्धी बुद्धी भुक्ती मुक्ती संतती.
सुख संपदा आयुराग्यो हि देसी लक्ष्मी माते नमस्तुते. नमो नमः महालक्ष्मी धन वैभवदायके, दैन्य दूर करी माझे प्रार्थी मिलिंद माधव. वंचिता एकता भावे नित्य या नमनाष्टका, इच्छिलेले फळ मिळे सारे सत्य श्रद्धाळू भाविका. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः.